नमस्ते सदा वत्सले मातृभूमे, त्वया हिन्दुभूमे सुखं वर्धितोऽहम्. महामङ्गले पुण्यभूमे त्वदर्थे पतत्वेष कायो नमस्ते नमस्ते.
हे वत्सल मातृभूमे, मी तुला सदैव नमस्कार करतो. हे हिंदू भूमे, तू माझे सुखाने पालनपोषण केलेले आहेस. हे महामंगलमयी पुण्यभूमे, तुझ्यासाठी माझा देह समर्पण होवो. मी तुला पुन्हा पुन्हा वंदन करतो. आणि अर्थातच आता आपण याचा आशय देखील समजवून घेऊ. जगाच्या पाठीवर आपल्या देशाला आई म्हणणारा एकमेव देश म्हणजे भारत. भूमी म्हणजे निव्वळ जमिनीचा तुकडा असतो का? नाही, ती धरती माता आहे. हिंदू संस्कृतीत जो जो आपल्याला उपयुक्त सिद्ध होतो त्यांना आपण देवता समान, मातेसमान मानतो. उदाहरणार्थ गोमाता, भूमाता, गंगामाता, विठू माऊली, ज्ञानेश्वर माऊली, नदीमाय इत्यादी. या भारतमातेच्या मांडीवर आम्ही सुखाने खेळतो, बागडतो, लहानाचे मोठे होतो. म्हणून आपण उत्तम पर्यावरणासाठी जमीन, हवा, पाणी, वृक्ष, नद्या, समुद्र, पर्वत यांचे रक्षण करणे आवश्यक आहे. पण आम्हा भारतातल्या लोकांना स्वच्छतेची अजिबात सवय नाही, तरीसुद्धा इथे आरोग्य नांदते. ते कसे? कारण स्वच्छ सूर्यप्रकाशाच्या वरदानामुळेच हे शक्य आहे. म्हणून आपण आपल्या बुद्धीला प्रज्वलित करणाऱ्या तेजस्वी सूर्याला नमस्कार करतो. सूर्याला कर्माचा उद्धारक समजतो. आपल्या भारत मातेजवळ असणारी खनिज संपत्ती, जंगल संपत्ती, सागर किनारा, धनधान्य समृद्धी, पवित्र व शुद्ध वातावरण, नियमित येणारे ऋतू हे सर्व जगण्यासाठी बळ देणारे आहेत. ही वत्सल माता आहे. ऋषीमुनींच्यामुळे ही पुण्यभूमी आहे. म्हणून पुन्हा पुन्हा या मंगल मातेला वंदन करूया. मातृभूमीवर प्रेम करणारे तिला हिंदू भूमी म्हणतात, भारत माता म्हणतात आणि राष्ट्र सर्वप्रथम या न्यायाने म्हणतात. मी तुला पुन्हा पुन्हा वंदन करतो म्हणजेच पतत्वेशकायो नमस्ते नमस्ते. भारत माता की जय.
प्रभो शक्तिमन् हिन्दुराष्ट्राङ्गभूता इमे सादरं त्वां नमामो वयम्. त्वदीयाय कार्याय बद्धा कटीयं शुभामाशिषं देहि तत्पूर्तये। अजय्याञ्च विश्वस्य देहीश शक्तिं सुशीलं जगद्येन नम्रं भवेत्। श्रुतं चैव यत्कण्टकाकीर्णमार्गं स्वयं स्वीकृतं नः सुगं कारयेत्।
हे सर्व शक्तिमान परमेश्वरा, हिंदू राष्ट्राचे आम्ही पुत्र तुला सादर प्रणाम करतो. तुझ्याच कार्यासाठी आम्ही कटिबद्ध झालो आहोत. या कार्याच्या पूर्ततेसाठी आम्हाला तू शुभाशीर्वाद दे. हे प्रभू, आम्हाला अशी शक्ती दे की जिला आव्हान देण्याचे धैर्य जगातील अन्य कुण्या शक्तीला व्हावयाचे नाही. असे शुद्ध चारित्र्य दे की ज्या चारित्र्यामुळे संपूर्ण विश्व नतमस्तक होईल. आणि असे ज्ञान दे की ज्यामुळे आम्ही स्वतःहून पत्करलेला हा काट्याकुट्यांनी भरलेला मार्ग सहज साध्य होईल. भारत माता की जय. आता आपण दुसऱ्या कडव्याचा आशय पाहू. आपण सर्व हिंदू परमेश्वराचे अस्तित्व मानतो. तोच चराचर सृष्टीचे संचालन करतो. तो सर्वसाक्षी सर्वशक्तिमान परमेश्वर आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी आता विश्वात्मके देवे असे म्हणून परमेश्वराला साद घातली. छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापनेसाठी सर्व देशभक्तांना ही श्रींची इच्छा आहे असे म्हणून साद घातली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आम्ही हिंदू राष्ट्राचे अंगभूत नागरिक या नात्याने, राष्ट्र सर्वप्रथम या नात्याने भारत मातेलाच परमेश्वर म्हणून साद घातली. तिला शक्ती, बुद्धी, शुद्ध चारित्र्य यासाठी शुभाशीर्वाद मागितले. असे शुभाशीर्वाद देणाऱ्या परमेश्वर स्वरूप भारत मातेची पूजा कशी करायची हे ज्याचे त्याने ठरवावे. सबका साथ, सबका विश्वास, सबका विकास, सबका प्रयास यासोबत सबका कर्तव्य पण आवश्यक आहे. सेक्युलर मनोवृत्तीचे लोक म्हणतात, विविध धर्मियांचा आपला देश आहे, ते हिंदू राष्ट्र नाही. परंतु हिंदू ही या देशाची म्हणजे हिंदुस्थानची ओळख आहे हे ते विसरतात. भारताची ओळख इथली राज्यव्यवस्था, राज्यप्रणाली किंवा राज्यशक्ती नाही, तर भारताची ओळख तिची सांस्कृतिक विरासत आहे. भारत निर्माणात ऋषी, मुनी, संत, महंत, आचार्य, धर्माचार्य, दार्शनिक, ज्ञानी, विज्ञानी, शिक्षक, सेवाव्रती यांचा हात आहे व ही पवित्र अनुभूती सर्वांनाच होत असते.
आज विश्वाच्या नेतृत्वासाठी, सुपर मॅनेजमेंटसाठी IIM, Harvard, Stanford सारख्या जगप्रसिद्ध हजारो संस्था आहेत, पण तिथे त्याग, तपस्या, निष्ठा आणि प्रतिबद्धता शिकवत नाही. हे गुण संघाच्या शाखेत शिकवतात व भारत मातेला सुजलाम सुफलाम करणे हे प्रत्येक भारतीयाचे कर्तव्य आहे. भारत माता की जय.
समुत्कर्ष निःश्रेयसस्यैकमुग्रं परं साधनं नाम वीरव्रतम्। तदन्तःस्फुरत्वक्षया ध्येयनिष्ठा हृदन्तः प्रजागर्तु तीव्रानिशम्। विजेत्री च नः संहता कार्यशक्तिर्विधायास्य धर्मस्य संरक्षणम्। परं वैभवं नेतुमेतत् स्वराष्ट्रं समर्था भवत्वाशिषा ते भृशम्। भारत माता की जय।
आता आपण तिसऱ्या कडव्याचा अर्थ पाहू. उच्च असे आध्यात्मिक सुख आणि महानतम अशी ऐहिक समृद्धी प्राप्त करण्याचे एकमेव श्रेष्ठतम असे साधन असलेली उग्र अशी वीरव्रताची भावना आमच्यात सदैव उत्स्फूर्त होत राहो. तीव्र आणि अखंड अशी ध्येयनिष्ठा आमच्या अंतःकरणात सदैव जागती राहो. तुझ्या कृपेने आमची ही विजयशालिनी संघटित कार्यशक्ती आमच्या धर्माचे संरक्षण करून या राष्ट्राला वैभवाच्या उच्चतम शिखरावर पोहोचवण्यास समर्थ होवो. भारत माता की जय. आता तिसऱ्या कडव्याचा आशय पाहू. स्वाभिमानी लोकांचे सामूहिक व सुसंघटित जीवन हाच कोणत्याही राष्ट्राचा खरा पाया असतो. तो विस्कटू नये म्हणून आपण परमेश्वर स्वरूप भारत मातेला अजेय शक्ती मागितली, ज्यामुळे आम्ही धर्मपालक व धर्मरक्षक वीरव्रतधारी बनू. समर्थ रामदास स्वामी म्हणतात, समर्थाचिया सेवका वक्र पाहे, असा सर्व भूमंडळी कोण आहे? संघप्रचारक श्री पालकर म्हणतात, बलानेच राष्ट्रेवरी नित्य येती, बलानेच स्वातंत्र्य गीतास गाती, समर्था मिळे मुक्तीचा गोड ठेवा, तरी देश सामर्थ्यशाली करावा. जगात संघर्ष ही एक अनिवार्य बाब आहे. त्यामुळे प्रत्येक हिंदूमध्ये पुरेशी प्रतिकारशक्ती असणे ही एक अत्यंत गरजेची गोष्ट आहे. त्यासाठी शरीर व मन दोघेही दुबळे नको.
आम्हाला युद्ध नको, पण युद्ध टाळण्यासाठी समर्थपणे सज्ज राहणे हाच उपाय आहे. प्रार्थनेचे शेवटचे कडवे संघाचा उद्देश आहे. संघाला अखिल भारतीय हिंदूंचे संघटन करावयाचे आहे. मातृभूमीच्या कल्याणासाठी प्रथम आणि अंतिम उत्तरदायित्व हिंदूंचेच आहे. कोटी कोटीचा हिंदू समाज एक एकटा राहतो असे होऊ नये म्हणून संघटना हवी, तरच समर्थपणे माझी भारतमाता परमवैभवाकडे नेण्याचा संकल्प पूर्ण होऊ शकेल. त्यासाठी आपण सदाचारी होऊया. तेव्हा दिशा दिशा में घूम रहा अब हिंदू का जयकारा है, यही सदी हिंदू की होगी, यही समय की धारा है. त्याचे स्वागत समर्थपणे आपण करूया. भारत माता की जय. आपली पुण्यभूमी भारत माता आहे. या पुण्यभूमीचे राष्ट्रजीवन हे हिंदू राष्ट्रजीवनच आहे. या त्रिकालाबाधित सत्याचा साक्षात्कार परमपूजनीय डॉक्टरांना बाल्यावस्थेतच झाला होता. हिंदू राष्ट्र हे वादातीत सत्य आहे आणि म्हणूनच राष्ट्रसेवेचे व्रत हाती घेऊन त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही संघटना उभी केली. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक व सरसंघचालक आहेत. डॉक्टर स्वतः वृत्तीने कर्मठ व स्वतंत्र बाण्याचे होते. ते सत्यप्रिय राष्ट्रभक्त होते. त्यांनी संघाच्या माध्यमातून हिंदूंमध्ये चेतना जागृत केली. हे जागृत चैतन्य आपल्या राष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याची हमी देऊ शकते. डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार यांचा जन्म इसवी सन 1889च्या चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा या दिवशी झाला. भारताचा गौरवशाली इतिहास, भारतीय अस्मिता, भारताची सांस्कृतिक परंपरा, भारतीय वीरांचे व त्यांच्या यशस्वी पाऊलखुणांचे स्मरण करून देणारा गुढीपाडवा हा दिवस आहे. या दिवशीच डॉक्टरांचा जन्म होणे ही त्या जगनियंताचीच कृपा. या काळात पारंपरिक पद्धतीने घरामध्ये भगवा ध्वज उभारला जातो. संघ पण भगव्या ध्वजाला गुरु मानतो. ही हिंदुत्ववादी संघटना आहे. डॉक्टर हेडगेवार म्हणजे उदंड कीर्तीचे एक समर्पित जीवन आहे. त्यांच्याप्रमाणेच त्यांच्यानंतरचे सारेच वारस समर्पित जीवनाच्या आदर्शाचे सन्माननीय आदरणीय व्यक्तिमत्वाचे मानकरी आहेत. या सर्वांना मी सादर प्रणाम करते. आत्ता मी त्यांची आठवण करून देते. सरसंघचालक प्रथम डॉक्टर श्री केशव बळीराम हेडगेवार, द्वितीय श्री माधव सदाशिव गोळवलकर, तृतीय श्री मधुकर दत्तात्रय देवरस, चौथे श्री राजेंद्र सिंग, पाचवे श्री के. एस. सुदर्शन आणि सहावे म्हणजे विद्यमान श्री मोहन मधुकर भागवत आहेत.
कार्यक्रमाच्या शेवटी माझी पण ओळख करून देते. मी सौ सुरेखा विजय काणे, राहणार छत्रपती संभाजीनगर व विजय काणे यांनी संघाची प्रार्थना म्हटली आहे. पूर्वाश्रमीचे माझे नाव आहे कुमारी रेखा मनोहर भावे. माझ्या वडिलांचे नाव आहे श्री मनोहर रामचंद्र भावे. व्यवसायाने वकील होते व अकोट तालुका संघचालक या पदावर मरेपर्यंत होते. त्यामुळे बालपणापासूनच मला संघाशी जवळीक होती. त्यातूनच मी आजचा हा कार्यक्रम सादर केला आहे. आज वर्तमानात राष्ट्रसेविका समितीशी माझी जवळीक आहे. बालपणी राष्ट्रसेविका समितीच्या संस्थापिका वंदनीय मावशी केळकर यांना मी आदर्श मानत होते. या जवळीकेतूनच मी त्यांच्यावर जय जय गणराज्ञी हे पुस्तक लिहिले आहे. ते सर्वांनी जरूर वाचावे. व नुकतेच मी संघ हीच जीवनगाथा हे डॉक्टर हेडगेवार यांच्यावर पुस्तक लिहिले आहे. लवकरच हे पुस्तक प्रकाशित होईल.